रोटरी क्लब ऑफ खोपोलीतर्फे नेशन बिल्डर अवॉर्ड्स दोन हजार पंचवीस शिक्षकांचा सत्कार करण्याची संधी मिळाली, हे माझे भाग्य थोर आहे. माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे. खोपोली. रोटरी क्लब ऑफ खोपोलीतर्फे नेशन बिल्डर अवॉर्ड्स दोन हजार पंचवीस कार्यक्रमानिमित्त विविध शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. सदरील कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांना बोलावण्यात आले होते. रोटरी क्लब ऑफ खोपोली मार्फत आयोजित केलेल्या कार्यक्रमात नेशन बिल्डर अवॉर्ड्स हे रोटरी क्लबसारख्या संस्थांद्वारे समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांना व राष्ट्रनिर्माणाच्या कार्यामध्ये योगदान देणाऱ्या शिक्षकांना सन्मानित करण्यासाठी दिले जाणारे पुरस्कार आहेत. हे पुरस्कार शिक्षकांना त्यांच्या कामासाठी प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी दिले जातात, जेणेकरून ते ज्ञानदानाचे पवित्र कार्य अधिक उत्साहाने करू शकतील. या पुरस्कारांची मुख्य वैशिष्ट्ये म्हणजे हा एक सन्मान आहे जो शिक्षकांच्या उत्कृष्ट योगदानाला ओळख देतो, शिक्षकांना त्यांच्या चांगल्या कार्यासाठी मान्यता देणे आणि त्यांना अधिक प्रोत्साहन देणे असून या पुरस्कारांमुळे शिक्षकांना नवीन ऊर्जा मिळते आणि ते आपले कार्य अधिक तळमळीने करतात. त्यामुळे शिक्षकांना सन्मानित करण्यात आले. सदर कार्यक्रम हा अविस्मरणीय होता. तसेच आजच्या घडीला रोटरी क्लब सारखी आंतरराष्ट्रीय संस्था खूपच वेगळ्या पातळीवर जाऊन सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक, क्रीडा अशा विविध क्षेत्रात मोठी कामगिरी बजावत आहे. सर्व सभासद व पदाधिकारी यांचा हा उपक्रम फारच प्रेरणादायी आहे. रोटरीच्या सर्व शिक्षकांचा सत्कार करायला मिळाला आणि यानिमित्ताने सहभागी सुद्धा होता आलं, हे माझे भाग्य थोर आहे. याबाबतच्या भावना माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांनी व्यक्त केल्या.